आणि काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी या प्रकरणात आरोप केलाय आणि त्यासोबतच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा काही सवाल उपस्थित केलेत, पाहूया.
ही जमीन जर टायटलच क्लिअर नाही, सातबारात जर सरकारच्या नावानं आहे किंवा त्या केंद्रीय कंपनी आहे किंवा ऑफिस आहे त्या नावाने जर असेल तर याची सेल डीड झाली कशी? मुळात हा व्यवहारच पहिल्यांदा रद्द होण्याची आवश्यकता आहे, कारण जमिनीचा मालक सरकार आहे, खरेदी विक्री होऊ शकत नाही. हा 420चा गुन्हा आहे. पहिल्यांदा यांच्यावर 420 अंतर्गत या दोघांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता इथे खरं म्हणजे ईडी, सीबीआय काय झोपले आहेत का ही लक्षात घेतलं पाहिजे. अशा व्यवहारामध्ये त्वरित लक्ष घातलं पाहिजे.
मंगळवारी चंद्रशेखर बावनकुळे यांची वेळ मागितली आहे, कारण ह्याची लेखी तक्रार मी करणार आहे आणि यांचं अति होतंय. एकीकडे हेच अजित पवार परवाच्याच दिवशी म्हणतायत की शेतकऱ्यांना सारखं फुकट सारखं माफ कशाला हवंय, आणि तुमच्या मुलाला अगदी स्टॅम्प ड्युटी खरं तर आपण 1804 कोटी प्रमाणे पकडले तर 186 कोटी तुमच्या मुलाला माफ करायचे आणि राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही सारखं फुकट सारखं माफ म्हणता. इतका जो या लोकांचा माज आहे ना, तो माज उतरवण्याची आता गरज आहे.